माळेगाव ते नांदेड 2 ऑगस्टला OBC Bachav Yatra. एकीकडे Maratha समाज हा OBC मध्ये सामील करावे यासाठी रस्त्यावर उतरला आहे. प्रत्येक नेत्याच्या घरावर धडक मोर्चा काढून मराठ्यांना OBCत सामील करण्याचे काय झाले अशी विचारणा करत आहेत. असे चालू असतानाच दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे कर्तेधर्ते बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्रभर OBC Bachav Yatra सुरू केली आहे, ज्यांनी सुरुवातीला Manoj Jarange यांना पाठिंबा दिला होता. अशीच यात्रा 2 ऑगस्टला नांदेड जिल्ह्यात निघणार आहे. त्यांची OBC Bachav Yatra ही लोह्यातील माळेगाव येथून सुरू होत Loha, सोनखेड तर नांदेडमधील नवा मोंढा येथे त्याची सांगता होणार आहे. यापूर्वीच Kandhar तालुक्यातील फुलवळ येथे 2 दिवसापूर्वी OBC बचाव बैठक पार पडली. यात बऱ्याच Kandhar लोह्याच्या राजकारण्यांनी, पदाधिकाऱ्यांनी तसेच सर्वसामान्य जे OBC मध्ये मोडतात या सर्वांनी एक OBC लाख OBC, जो OBC की बात करेगा वही देश पे राज करेगा अशा घोषणा देत या यात्रेत समावेश होण्याचे बिगुल बजावले होते.
एक OBC, एक OBC, आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? जो OBC की बात करेगा
वही देश पे राज करेगा.
जो OBC की बात करेगा
वो देश पे राज करेगा.
धन्यवाद मित्रांनो. मला आता वाटते.